नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
हा सर, तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं होतंय तर राहिलेल्या भागांना देखील पाऊस झालेला आहे.
हं, हं.
परंतु अजून देखील संपूर्ण भागांना पाऊस झालेला नाही. तसेच म्हणजे ज्या भागात देखील पाऊस झालेला आहे त्या भागांना देखील आज पाऊस होणार का?
हं.
आज म्हणजे संपूर्ण वातावरण काय काय राहील आपल्या राज्यात, तर याबाबत सविस्तर माहिती द्या सर.
आजची 24 तारखेची जर कंडिशन आपण पाहिली तर नागपूर, गोंदिया, गडचिरोली, पूर्व विदर्भाकडनं
हां. हां.
इकडे सकाळपासून हजेरी लावणार आहे. आणि विशेष म्हणजे या वातावरणाचा जो प्रभाव आहे पूर्वेकडनं येतोय, पूर्वेकडे येत असल्यामुळे थोडा वेळ लागेल. आणि आजही उष्णतेचे जे पार आहे ते पुन्हा 5% वाढतोय. म्हणजे कालच्या लाईव्हमध्ये आपण सांगितलं की कालची जी परवाच्या लाईव्हमध्ये सांगितलंय 95-90% व्याप्ती आहे आणि आजची 24 तारखेची 95 तर उद्याची 100% व्याप्ती आहे.
हां.
तर आपण पाहिले नाशिक क्षेत्र बऱ्यापैकी 90% पूर्ण केलंय, धुळे पण 90% पूर्ण केलंय, अहमदनगर 70 ते 80% पूर्ण केलंय आणि सांगली सोलापूर 100-100% पूर्ण झालेलं आहे.
हां सर.
तर आता खरी परफॉर्मन्स जो आहे तो विदर्भासाठी स्पेशल आहे.
हां.
विदर्भ आज राहिलेला विदर्भ, राहिलेले गावं, राहिलेले तालुके आज तो आणखी पूर्ण करणार आहे. पावसापेक्षाही विजांचा धोका अधिक असल्यामुळे पावसाकडे फोकस न करता थोडं विजांकडे फोकस करायचंय. आणि अवकाळी आपल्याला पूर्वेकडनं दिसला की लगेच आपण थोडंसं सुरक्षित ठिकाणी पळायचंय, म्हणजे ह्या दोन गोष्टी सांभाळायच्यात.
हां सर.
आणि विषय राहिला पाण्यासाठी, पाण्याच्या प्रश्नासाठी, भरणीसाठी, धरणांच्या गोष्टीसाठी, तर धरणाची क्षमता, पाण्याचे प्रश्न ह्या 2 दिवसात पूर्णपणे वाढायला सुरुवात होईल. आता माजलगावचा डॅम जो आहे तो 60-65 वरती गेलाय आणि तो पूर्ण क्षमतेने भरणार आहे.
हां.
मी त्यांना 2 ऑक्टोबरची तारीख दिली आहे, 2 ऑक्टोबरपर्यंत किंवा 3 ऑक्टोबरपर्यंत तो पूर्ण क्षमतेने भरेल. आणि महाराष्ट्रामध्ये थोडक्यात जर सांगायचं म्हणलं तर 6 ऑक्टोबरपर्यंत पाऊस कायम आहे. आणि तुम्हाला आठवत असेल बघा की मी मधल्या काळामध्ये 26-27 नंतर 27, 28, 29 किंवा 1 तारखेपर्यंत थोडा आकळता घेणार आहे, म्हणजे थोडं कामं करता येईल.
हां सर.
आणि विशेष म्हणजे कारण असं आहे की जो लो प्रेशरचा पट्टा आहे, जो पहिला पट्टा हा जो आलेला आहे हा 4-5 दिवसासाठी परफॉर्मन्स करतोय आणि तो थोडा निघून जातोय, पण पाऊस बंद नाही होणार, 2-3 दिवस थोडा विश्रांती घेईल, थोडा कमी होईल.
हां सर.
आणि पुन्हा ऑक्टोबर महिन्याचा पहिला आठवडा ही जे झालंय आता ह्याच पद्धतीने आहे, गरमी ह्याच पद्धतीने आहे, मुसळधार पद्धती हीच आहे, त्यामुळे पाण्याचा प्रश्नाचा जो प्रश्न आहे तो सगळा मिटणार आहे. बोला ना परत काही प्रश्न असतील तर.
हा सर, म्हणजे हे जो 26 सप्टेंबर, 27 सप्टेंबर, 28 सप्टेंबर यामध्ये पावसाचं प्रमाण कमी असेल का?
नाही, 26 नाही, 27, 28 आणि 29 पावसाचं प्रमाण कमी होतंय. पाऊस पडणार आहे, पाऊस पडत राहणार आहे, अचानकच ढग येतील, पडत राहील, अशा गोष्टी आहेत. त्यामुळे हा पाऊस पूर्णपणे बंद म्हणता येणार नाही. आपण बंद म्हणलं की चुकीच्या कमेंट येतील, पण आखडता घेणार आहे, म्हणजे कामं वगैरे करता येईल याच्यामध्ये.
हा, म्हणजे जे प्रमाण आपल्याला 21, 22, 23, 24, 25, 26 ला पाहायला मिळालं ते 27, 28, 29 ला म्हणजे कमी राहील.
हा, आणि त्यानंतर पुन्हा सर पावसाचा जोर वाढायला म्हणजे सुरुवात होईल. हा सर.
आणि पुन्हा 1-2 तारीख अशी आहे, या तारखेपासून पुन्हा एक बंगालच्याच उपसागरामध्ये, आता परतीचा पाऊस मांडल्यानंतर बंगालच्याच उपसागराला जास्त करून लो प्रेशर, हाय प्रेशर ज्या गोष्टी ज्या घडतात ते तिकडेच घडतायत. आणि यामधनं साध्य होणार आहे की पूर्वेकडनं येणारा जो पाऊस आहे तो अवकाळी आहे, हे शेतकऱ्यांना माहिती आहे. तर याच्यामध्ये पाणी काही काही ठिकाणी अति होईल, काही काही ठिकाणी मध्यम होईल, काही ठिकाणी भरणी होईल. पण हा पाऊस सतत येत असल्यामुळे, भाग बदलत असल्यामुळे राहिलेल्या भागांना देखील तो फुल्ली परफॉर्मन्स करणार आहे. आणि एक विनंती अशी असेल की हा 95% व्याप्ती आज 24 सप्टेंबरची आहे, त्यामुळे राहिलेले जे भाग आहेत ते पूर्ण क्षमतेने पाणी भरेल त्याच्यामध्ये. आणि राहिलेले पुन्हा 5% म्हणजे 95% आणि याचा 5% 100% राहिले, तो उद्या 25ला संध्याकाळपर्यंत प्रयत्न करेल. आणि विनंती एवढी असेल, दुपारा 4 वाजता कमेंट करत जाऊ नका, कारण की पाऊस हा संध्याकाळी परफॉर्मन्स जास्त करतोय आणि दुपारी सुरुवात करतोय, सुरुवात आणि त्याचा आजच्या तारखेचा आजच्या व्याप्तीची शेवट जे आहे रात्री मध्यरात्रीपर्यंत होते. नाशिक क्षेत्राने सकाळपासून दुपारपर्यंत 4 वाजेपर्यंत कमेंट केला, आमच्याकडे आभाळ येत नाही, पाऊस पण नाही आणि अशा आभाळामधून पाणी पण येत नाही, पण संध्याकाळी त्यांना चांगलं झोडपून काढलंय. म्हणजे एवढी आपल्याला दम धरावी लागते.
हा सर, शेतकरी लगेच कमेंट करतात, थोडं म्हणजे संध्याकाळपर्यंत वाट पहा, नक्कीच म्हणजे पाऊस पडेल, एक संध्याकाळी जास्त शक्यता असते, शेतकऱ्यांनी लक्षात.
आणि काल तुमच्याकडनं एक बोलता बोलता समजा मी त्याच्यावरती थोडं बोलेल, तुम्हाला थोडंसं निगेटिव्ह कमेंट केलं त्यांनी, तो तुम्ही जे बोलले ते विचलित झाले किंवा थोडंसं बावळल्यासारखे झाले की आता पाऊस येतो की नाही, आपल्याला पाणी द्यायची गरज पडते का, त्यामध्ये त्यांनी वेगळा अर्थ काढलाय.
हा
तर मित्रांनो, जे माहिती घेतात तुमच्यासाठी तळमळीने ते प्रश्न विचारतायत, तर त्याचा हा वेगळा अर्थ नव्हता. स्वतः तोही व्यक्ती आहे आणि मीही आहे. तर तुमच्याकडनं जे बावळट म्हणजे असं काही ते बोलण्यात आलं होतं, ते बावळट म्हणून नाही, बावळे म्हणून आहे. म्हणजे एक उतावळे बावळेपणा झाला आपल्याकडनं. आणि एक अशी कंडिशन झाली की काय करावं आणि काय नाही करावं, तर त्याचा अर्थ त्यांनी तसा काढलेला आहे. तुम्ही त्या चुकीचा अर्थ काढू नका मित्रांनो. जे आपल्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने हा रेकॉर्डिंग विचारतात, प्रश्न देखील विचारतात, मला वेळोवेळी फोन करतायत, तर असं काही चुकीचं नाही याच्यामध्ये.
हा सर, शेतकऱ्यांनी थोडंसं ते शब्द मी बावळट नाही म्हटलं, मी बावळेल म्हणलं. या दोन शब्दाचा अर्थाचा जमीन आसमानचा फरक होत आहे, परंतु त्या रेकॉर्डिंगमध्ये स्पष्टता ऐकू नसेल आली माझ्या शब्दामध्ये, तर त्याबद्दल मी शेतकऱ्यांची माफी मागतोय. परंतु मी बावळट म्हटलेलं नाही, मी बावळेल म्हणलोय. बावळेल या शब्दाचा असा अर्थ होतोय की शेतकरी उतावळे झाले की पाऊस पडेल का नाही यासाठी.
नक्कीच. काही नाही, <clears throat> शेतकरी मित्रांना महत्वाचं म्हणजे अंदाज महत्वाचा होता आणि तुमची तळमळ महत्वाची आहे. आणि आता उदाहरणार्थ जर सांगितलं तर आदरणीय उपमुख्यमंत्री जर आपण विचार केला अजितदादा पवार, सहज बोलता बोलता ते बोलले, मी पाणीच नाही तर धान्यात मुतू का, असं शब्द सहज शब्द येत असतात. त्याचा हा निगेटिव्ह विचार नाही किंवा त्या माणसाच्या मनामध्ये अशा कुठल्याही गोष्टीचा असं नसतं. त्यामुळे काही काळजी करू नका आणि आपल्यासाठी कार्यक्रम कार्य करतच आहेत, कार्य करणार आहेत. काल तुम्ही निगेटिव्ह कमेंट केल्यामुळे थोडंसं त्यांचं मनकच्चीकरण झालं होतं मित्रांनो. आणि कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला माझे अंदाज महत्वाचे आहेत आणि कुठल्या माध्यमातून ते मिळतात हे सुद्धा महत्वाचं आहे. त्यामुळे निगेटिव्ह कमेंटला थोडंसं शांत राहत चला. आणि विशेष म्हणजे पाऊस आपल्याला वर्षानुवर्ष ही गरज पडत जाणार आहे.
धोका असेल, विजांचा धोका आहे, कारण की निसर्गाचा समतोल बिघडत गेलेला आहे. या गोष्टीकडे आपण विशेष लक्ष करायचं आणि ज्या माध्यमातून आपल्याला चांगला अंदाज मिळतोय त्या गोष्टीकडे फोकस करायचं, बारीक सारीक गोष्टीकडे फोकस करायचं नाहीये. सगळ्यांची मनं साफ आहेत, कुणालाही कोणी नाव ठेवत नाहीये. तर आणखी काही प्रश्न असतील तर विचारू शकता पावसासंदर्भात आणि भागासंदर्भात.
हा हा सर, शेतकऱ्यांच्यासाठी तुम्ही खूप तळमळ करताय. एवढी कोणी रेकॉर्डिंग देत नसते रोज सकाळ संध्याकाळ, म्हणजे सांगत नसतं वेळोवेळी एवढं की एकदा बरेच हवामान अभ्यासक काय करतात, एकदाच अंदाज देतात.
नक्कीच.
आता एकदाच एका हवामान अभ्यासकाने सांगितलं की 21 सप्टेंबर पासून तर 2 ऑक्टोबर पर्यंत पाऊस पडणार. बस एक व्हिडिओ पब्लिश केला, त्यानंतर दुसरा कोणताही व्हिडिओ येणार नाही. तो सांग नंतर काय काय कंडिशन घडणार आहे असं कोणीच सांगत नाही दिवसापर्यंत. की एका दिवसात सांगता नसते सगळ्या गोष्टी. तर हे हवामान अभ्यासक काय करतात, एकाच दिवशी सगळ्या 10 ते 12 दिवसाचं सांगतायत. तर हे एका दिवसाची सांगण्याची गोष्ट नसते. रोज रोज याचा अभ्यास करावा लागतो, शेतकऱ्यांना माहिती द्यावी लागते. तर ते काम तुम्ही तोडकर साहेब आता करत आहात, म्हणजे म्हणजे भरपूर दिवसापासून करत आहात. म्हणजे शब्द आता पुन्हा चुकलाय माझा. तर एवढं कोणीच करत नाही. रोज रोज अभ्यास करणं, शेतकऱ्यांना अंदाज देणं, सकाळी किंवा संध्याकाळी लाईव्ह घेणं, एवढं प्रश्नांची उत्तरं देणं, प्रत्येक शब्दाला तुम्ही उत्तर देताय. कोणत्याही प्रश्नाला तुम्ही म्हणजे घाबरत नाही, म्हणजे उत्तर देताय सर.
नक्कीच. आणि उत्तराबरोबरच मी विश्वास पण असं देतोय की धीर धरा, धीर सोडू नका. पाऊस हा खूप भयंकर आहे आणि विशेष म्हणजे ह्या पावसापासून आपल्याला एवढं शिकायचं आहे की पिकांपेक्षा आपला जीव महत्वाचा आहे. मी खरं तर माझा अंदाज तुमच्या जीवांसाठी आहे. पाण्याचा प्रश्न मलाही माहिती तो मिटणार आहे. आज नाही आला तर उद्या येईल. पण कधी कधी अवकाळी पाणी घेऊन येत नाही, विजा घेऊन येतोय. कधी कधी वारं काहूर घेऊन येतोय. एखाद्या ठिकाणी आपण सुरक्षित ठिकाणी आपण अलर्टमध्ये नाही राहिलो तर काय होतं हे देखील परिस्थिती महाराष्ट्राने पाहिली आहे. त्यामुळे थोडं सतर्क राहा, अलर्टवरती राहा. फॅमिली असते, सगळ्या गोष्टी असतात, जनावर आपले लाखो मोलाचे असतात, हे सांभाळा. माझं फक्त वैयक्तिक हे मत आहे. आणि इथून पुढे सुद्धा मी कार्यरत आहे, कार्यरत राहणार आहे, असाच विश्वास तुम्हाला देत राहणार आहे. फक्त तुमची साथ हवी, तुमचा मला प्रेम हवाय, बाकी काही गोष्टींचा मला हे नाहीये. तुम्ही झालटे सर असतील किंवा माझ्या चॅनलवरती असतील, तुम्ही सपोर्ट करा किंवा नका करू, यावरती आमच्या दोघांचंही काही मत नाही. किंवा आणखीन युट्यूबर्स आहेत, जवळपास हजारो युट्यूबर्स माझ्या संपर्कात आहेत, यांनाही याचा काही गरज नाही. आणि चार पैसे यांना येत असतील तर आपल्यालाही काही अडचण नाहीये, कारण की सेवा करतात, निस्वार्थ सेवा करतात, स्वतःचं काम बंद ठेवून माझ्या फॉलोअप करतात, रेकॉर्डिंगसाठी मला रात्री 12-1-1 वाजेपर्यंत जागून मला फोन करतायत आणि या गोष्टी सध्या करतायत ते, त्यामुळे त्यांना सपोर्ट करणं तुमचं काम आहेच. पण काही चुकलं तर त्यांना माफ करणं देखील तुमचं काम आहे. झालते सर, इथेच थांबतो.
हो सर, चालेल. आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
नक्की. हो.